Vanjari sir, Maharashtra टाइम्सच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे सर.
धन्यवाद.
सध्या पुणे पवार पा- अ, पुण्याच्या पार्थ पवार प्रकरणात जे एकंदरीत जमीन व्यवहार गैरव्यवहार प्रकरण आहे फार गाजत आहे. काल किंवा त्याच्यापूर्वीच्या दोन दिवस झाले अजित पवार फार अस्वस्थ पाहायला मिळाले. थेट प्रश्न आहे, अजित पवारांना ही जमीन सरेंडर का करावी लागली? काल दोन तीन वेळा वरसा बंगल्यावरती चक्रा झाल्या. प्रफुल्ल पटेल होते, स्वतः हे प्रकरण हँडल करत होते, स्वतः सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष ते पण अस्वस्थ पाहायला मिळाले. ही जमीन सरेंडर काय करावी लागली? एकंदरीत प्रकरणाकडे कसं बघताय?
या प्रकरणाकडे माझी पहिली प्रतिक्रिया, जर अजितदादा पवारांना ही जमीन सरेंडर करावी लागली आणि तो जो करार आहे तो रद्द करावा लागला त्या कंपनीबरोबरचा, याचाच अर्थ स्पष्ट असा आहे की काहीतरी गैरकृत्य गुन्हेगारी स्वरूपाचं झालेलं आहे याची त्यांना भणक लागलेली आहे आणि त्या कृत्याचे पुरावे हे उद्या समोर येऊन त्याच्यामध्ये आपल्याला ताडण होऊ शकते याची कल्पना आल्यामुळंच हा जो करार आहे तो रद्द झालेला आहे. आता हा करार मुळात अस्तित्वात आला कसा, तर त्यासाठी आपल्याला काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. ती पहिली गोष्ट ठळकपणे अशी आहे की या देशामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये कॉर्पोरेटोक्रसी ही डेमोक्रेसीवर हावी झालेली आहे. डेमोक्रेटिक मार्गाने आम्ही निवडून येतो असं हे म्हणतात, पण कॉर्पोरेटच्याच कुठल्या ना कुठल्या आधाराने आणि सपोर्टने हे लोक राज्य सत्तेमध्ये येतात. राज्य सत्तेत आल्यानंतर कॉर्पोरेटची हात मिळवणी करून किंवा आपली एखादी कंपनी फ्लोट करून अशा प्रकारचे उद्योग करतात ज्याच्यामध्ये सरकारी जमीन, महारवतनाची जमीन किंवा जनरल ज्याच्यावर पब्लिकचा हक्क आहे भारतीय संविधानाप्रमाणे, असा वंचित घटक ज्या वंचित घटकाचा त्या जमिनीवर चांगल्या प्रकारे त्यांना आयुष्य जगता यावं म्हणून अखत्यार निर्माण केलेला आहे. हे ब्रिटिश काळामध्ये घडलेलं आहे. तो अखत्यार काहीतरी कवडी मोलानी आपण विकत घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्यावर वाटेल तो प्रकार करायचा, असा हा प्रकार झालेला आहे. सगळ्यात आधी मी म्हणेल की ह्या सगळ्या गैरव्यवहाराला जर खऱ्या अर्थाने जबाबदार असतील तर ज्या महारवतनाच्या जमिनीसाठी जे एक मंडळ तयार तिथे झालं होतं, पंधरा वीस लोकांनी सह्या करून किंवा त्यांच्या आमिष, प्रलोभन, धमक्या असा वापर करून त्यांच्या सह्या घेण्यात आल्या, त्या लोकांनी त्या सह्या देऊन ही जमीन कुठल्या तरी एकाला त्याचा अखत्यार दिला. पॉवर ऑफ अटर्नी आपण थोडक्यात म्हणतो. हा अखत्यार प्राप्त झाल्यानंतर त्यांनी त्या अखत्याराच्या आधारे कंपनीबरोबर करार केला आणि या कंपनीच्या नावे आम्ही I T पार्कची इथं रचना करतो आहोत. या सबबीखाली राज्य सरकारने त्यांना मुद्रांक शुल्क हे नॉमिनल म्हणजे काही नाही. आता जर ते सगळं रेडी रेकनर आणि बाकीचे दर जर बघितले आणि तिथल्या प्रॉपर्टीच्या दराला जर कम्पेअर केलं तर हा काय प्रकार चाललेला आहे? खुल्ली खुल्ली लूट आहे, धुळफेक आणि लूट. रस्त्यावर जे गुन्हे घडतात, तुमच्या डोळ्यामध्ये चटणी हिरोती फेकल्या जाते आणि तुम्हाला लुबाडलं जातं, असा हा प्रकार आहे. ही धुळफेक आहे आणि त्याच्यातून हा गुन्हा घडलेला आहे हे लक्षात आलंय त्यांच्या. आता मुद्रांक शुल्क इतकं कमी करण्याचं जे औचित्य आहे ते कुठे आहे? तर संविधानिक पद्धतीने जे लोक विधिमंडळात निवडून येतात, जो पक्ष मेजॉरिटीत असतो तो सत्तेत बसतो, त्या सत्ताधारी पक्षाची जी कन्सर्न मंत्रालय आहे, जे कन्सर्न शासकीय प्रावधान आहे, त्या आस्थापनेचं म्हणणं काय आहे? तर मी उदय सामंतांची प्रतिक्रिया ऐकत होतो आणि त्यांचं पत्रही मीडियामध्ये जाहीर झालेलं आहे. त्यांनी म्हटलं की माझ्या मंत्रालयाशी कुठल्याही प्रकारचा संबंध संपर्क साधण्यात आला नाही, माझ्या मंत्रालयातून कुठल्याही प्रकारचं असं मुद्रांक शुल्क कमी होण्याची अनुमती दिल्या गेलेली नाही आणि मला याच्याबद्दल माहीत नाही. मग राहता राहता प्रश्न कसा आला की आज जे मुद्रांक शुल्क कमी घेतलेले अधिकारी आहेत, जे प्रशासनातले आहेत, ते प्रशासकीय अधिकारी त्या केसमध्ये एफ I आरमध्ये आरोपी झाले. कोणाच्या वतीने त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मुद्रांक शुल्क कमी केलं? हा विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आला होता का? उघडपणे किंवा गुपचूप मागच्या दाराने तरी मंत्रिमंडळामध्ये याची चर्चा झाली होती का? हे प्रश्न आज महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेसमोर आहेत. आणि मला वाटतं अजितदादांनी जेव्हा ही घोषणा केली की आम्ही तो करार रद्द करतोय, याच्यामध्येच गुन्हेगारीची बीजं आली. आणि या ठिकाणी आता कोण कोणाला कसं वाचवतोय, कोण कोणावरती प्रेशर कसं निर्माण करतंय, politics under politics, politics within politics असा हा प्रकार आहे. राजकारणातल्या आतलं राजकारण काहीतरी याच्यामध्ये शिरलेलं आहे. आणि सरते शेवटी एक शेवटचा मुद्दा जो मला सांगावासा वाटतो की अजितदादा पवार राष्ट्रवादी तोडून जेव्हा बीजेपीमध्ये सामील झाले, त्या घटनेकडे जर तुम्ही एक सिंहावलोकन कटाक्ष टाकला तर तुमचं असं लक्षात येईल की देशाचे पंतप्रधान दस्तूर खुद्द नरेंद्र मोदी साहेब यांनी भोपाळला एक भाषण केलं आणि त्या भाषणात ते म्हणाले की बहात्तर हजार करोडचा हा घोटाळा एका याचा आहे आणि मी तो घोटाळा काढणार. त्या ललकारीनंतर अजितदादा पवारांनी लगेच शरणागती पत्करली आणि बीजेपीमध्ये सामील झाले, बीजेपी बरोबर संलग्न झाले. आता पंतप्रधान महोदयांनी हे जे भाषणात नमूद केलं होतं ते कशाच्या आधारे नमूद केलं असणार? कोणीतरी महाराष्ट्र शासक शासनातल्या माणसांनी त्यांना अधिकृत अशी माहिती दिली असेल तेव्हाच पंतप्रधान जाहीररित्या असं वक्तव्य करतो. मग त्या अधिकृत माहितीमध्ये हे सव्वीसशे करोड कोरेगाव पार्कच्या जमिनीचे, त्रेचाळीस एकर जमिनीचे, महारवतनाच्या जमिनीचे निर्देश होते का? कारण या सव्वीसशे करोड शिवाय बहात्तर हजार करोड एवढी रक्कम झाली नसती. म्हणून शासकीय स्तरावर जे उपमुख्यमंत्री होते, जे मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, यांना ही गोष्ट माहिती नव्हती. मी तर म्हणेल दस्तूर खुद्द देशाच्या पंतप्रधानांना ही गोष्ट त्यावेळी माहिती होती. आता तुम्ही त्यावेळपासून आतापर्यंत गप्प का बसलात? आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याच्या उंबरठ्यावर आहे, काही जाहीर झाल्या आहे, काही व्हायच्या आहेत. या प्रक्रियेमध्ये तुम्ही हे प्रकरण काढलं म्हणजे पॉलिटिक्स विदिन पॉलिटिक्स हा भाग एक्सप्लेन करताना आपल्याला या गोष्टीकडे लक्ष देणं आवश्यक आहे.
Vanjari साहेब, सध्या आपण जो चर्चेत मुद्दा आलाय तो महारवतन कायदा चर्चेत आलाय. या जमिनीच्या मागं महारवतन कायद्याचा फार मोठा रोल आहे किंवा त्या अंतर्गत ह्या जमिनी खरेदी विक्री जे काही प्रकरण झाले, महारवतन कायदा किती प्रभावी आहे, काय सांगतो?
हे ब्रिटिशकालीन सगळं झालेलं आहे आणि याच्यामध्ये घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फार मोठा वाटा आहे की हजारो वर्ष ज्या जमाती विकासापासून वंचित ठेवल्या गेल्या, शिक्षणापासून वंचित ठेवल्या गेल्या, त्यांना काही वतनं बहाल करण्यात आली. आता गायरान, जसं गुराखी समाजासाठी गायरान, गायरान हे मालकीचं त्यांचं नसतं, पण त्यांच्यावर त्यांचा अधिभार असतो आणि कलेक्टरला ते रेग्युलेट करण्याचे अधिकार आहे. तसंच महारवतनाचं आहे. महारवतनाच्या जमिनी या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आंदोलन होऊन महार समाजाच्या विकासासाठी का वापरल्या जात नाही असा प्रश्न प्रत्येकाने, ज्याला कोणाला वाटतं की ही महार वतनाची जमीन आहे, त्याने आपल्या मनाशी विचार करावा. काय करतात आमचे राजकीय पक्ष? अल्पजनशक्तीचं मांडलिकत्व स्वीकारतात, कुठलं तरी अर्थ सत्तेचं मांडलिकत्व स्वीकारतात आणि त्यांना सरेंडर होतात.
इतके वर्ष स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षामध्ये आम्हाला आमची स्वतःची चेतना जागृत झाली नाही. आमच्या महारवतनाच्या जमिनी हा या आमच्या ताब्यात मालकी हक्काने आल्या नाही, किंबहुना त्याच्यासाठी अनेक कोर्टामध्ये, मुंबईच्या हायकोर्टापासून तर प्रत्येक राज्याच्या हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा पिटिशन पेंडिंग आहेत, पण कशाचाही निर्णयी निकाल लागत नाही. न्यायालय हे निर्णय देती झालेली आहेत, न्याय देती नाही. न्यायालयाने न्याय दिला गेला पाहिजे. एवढे वर्ष का पेंडिंग आहेत? का कुठला पक्ष, जे वंचितांचे पक्ष आहे, जे बाकीचे पक्ष आहे, ज्यांना दलितांचा कैवार फक्त इलेक्शनच्या वेळी भाषणामध्ये आणि त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये खोटी वल्गना करून करता येतो, ते पक्ष काय करत आहे? आज तरी ते पक्ष कुठे आहेत? ते का नाही याच्यावरती ठामपणे भूमिका घेत आणि सगळ्या राज्यातल्या महारवतनाच्या जमिनी या ज्याच्या त्याच्या मालकीच्या झाल्या पाहिजे अशी मंडळं स्थापन झाली पाहिजे. वक्फ बोर्डासारखी जी परिस्थिती आहे तशी महारवतनांच्या कायद्याप्रमाणे त्या जमिनीची होऊ शकते. पण आपला नाकर्तेपणा, आपला थिजलेपणा, आपल्या जडलेला हा पिढ्यान पिढ्या मानसिक रोग, एक आपली क्षीण झालेली न्यूनगंडामध्ये गेलेली मानसिकता, याकडे सुद्धा या प्रकरणातून आपलं लक्ष वेधावं. इतकं उजेड देणारं हे प्रकरण आहे. यातूनही जर आम्ही काही शिकत नसू, कारण तुम्ही गबाळे आहात, तुम्ही निर्ढावलेले आहात, तुम्हाला तुमच्या स्वत्वाची, तुमच्या अस्तित्वाची जाणीव नाही, त्याचा फायदा चाणाक्ष राजकारणी आणि उद्योगपती, कॉर्पोरेट कसे घेतात त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं.
वंजारी साहेब, मागील काही दिवसांच्या घटनाक्रमाकडे एक आपण लक्ष टाकलं तर जैन बोर्डिंग प्रकरण असेल पुण्यातलंच, मुरलीधर मोहोळ वर्सेस रवींद्र धंगेकर. नंतर अहिल्यानगरचं एक प्रकरण आलं जैन बोर्डिंग प्रकरणात, ज्यामध्ये विद्यमान आमदार संग्राम जगताप यांचं नाव आलं. या दोन्ही प्रकरणाचा या प्रकरणाशी काही जुडताना पाहायला मिळतोय का, काही किनार मिळते का या एकंदरीत या प्रकरणात आणि विशेषतः टायमिंग या प्रकरणाची?
किनार तर निश्चितपणे आहे, कारण तू जी नावं घेतली ही नावं कोणाची कोणाची आहे? ही अल्पजनांची नावं आहे. अल्पजन मी जेव्हा उल्लेख करतो तेव्हा त्याच्यामध्ये कुठल्या जात, धर्म, संप्रदाय, संघ त्यांचा समावेश नाही. अल्पजन हे पिढ्यानपिढ्या शोषक आहेत. हे गोरगरिबांचं, बहुजनांचं शोषण करणारी जमात आहे.
ते कुठल्या जातीचे आहे त्या तो प्रश्न अलहिदा, त्याचा उल्लेख अजिबात करू नये, कारण तुम्हाला आज शोषक कोण आहे हे समजतं. तुमच्यातलेच शोषक आहे, तुमच्यातलेच मांडलिक म्हणून तिकडे गेलेले, त्या शक्तीला वश झालेले लोक हे तुमचं शोषण कालांतराने करतात आहे. आणि तुम्ही जी नावं घेतली ती तीच नावं आहे. अल्पजन विरुद्ध बहुजन असा हा प्रकार आहे. आता ही अल्पजनशक्ती ही काही कधी पेशवाईचं रूप घेते, कधी त्या पेशवाईने घासीराम कोतवाल पेरलेले असतात. अनेक प्रकरणामध्ये तुम्हाला दिसतं की प्रशासन हे ढिसाळलेलं आहे, प्रशासन हे फक्त सत्ताभिमुख झालेलं आहे, जनताभिमुख राहिलेलं नाही. त्यातल्या त्यात या प्रकरणामध्ये एक गोष्ट जी घडली ती अशी आहे की यामध्ये जे मुद्रांक शुल्क कमी करण्यामध्ये इन्व्हॉल्ड प्रशासक होते त्यांना आरोपी करार दिला गेलेला आहे. ही सगळ्या प्रशासकांना एक प्रकारची धोक्याची सूचना आणि तंबी आहे की कुठला तरी राजकीय गुरु किंवा कुठली तरी राजकीय शक्ती किंवा कुठली तरी अर्थशक्ती, अल्पजन प्रचूर शक्ती तुमच्यावर दबाव टाकून तुम्हाला काहीतरी चुकीचं करायला लागते, त्यासाठी जेलमध्ये तुम्ही जाता, संसार तुमचे उद्ध्वस्त होतात, नोकऱ्या तुमच्या जातात. म्हणून कोणाचं चुकीचं किती ऐकायचं आणि किती ऐकू नये त्याचा विचार तरी हल्ली प्रशासकांनी करावा. ते प्रशासक फक्त रेव्हेन्यूच्या डिपार्टमेंटचे असतील किंवा पोलीसचे असतील किंवा वैद्यकीय क्षेत्रातले असतील, शिक्षण क्षेत्रातले असतील असं नाही, सर्वच प्रकारच्या प्रशासकांना माझा हा प्रश्न आहे की जेव्हा तुम्ही गैरसंवैधानिक गैरकायदेशीर कृत्य करता आणि तुम्हाला अभिवचन दिलं जातं, अरे काळजी करू नको, हम सब देख लेंगे, शेवटी मंत्रालयातच येणार ना, शेवटी आमच्याच उंबरठ्यावर येणार ना, प्रश्न जाणार कुठे, आम्ही सांभाळून घेऊ, तुम्हालाही सांभाळून घेऊ. या प्रशासकांनी लक्षात ठेवायचं की आपल्या छोट्याशा फायद्यासाठी तत्क्षणी काहीतरी फायदा मिळत असेल किंवा समाधान किंवा काहीतरी आम्ही केलेल्या कुठल्या तरी आमच्याकडे दास्यत्व वृत्ती तर आहेच आहे, त्या दास्यत्व वृत्तीने कोणीतरी सम्राट आणि त्याच्या आम्ही दास, त्याचंही एक विचित्र समाधान मानसिक या समाजामध्ये महाराष्ट्राच्या बघायला मिळतं. जर असंही असलं तरी तुम्ही या प्रकरणामधून एक धडा घेतला पाहिजे सगळ्या प्रशासकांनी की तुमच्या अंगलट आल्यानंतर तुम्हाला आरोपी होऊन ते भोगावं लागणार आहे, इतर कोणीही नाही. याच्यामध्ये कुठलाही पॉलिटिकल माणूस आजपर्यंत आरोपी करार दिला गेलेला नाही किंवा त्याला अटक झालेली नाही. खऱ्या अर्थाने इथे मुख्यमंत्री महोदयांनी इन्क्वायरीचं सुतोवाच केलं. मुख्यमंत्री महोदय साहेब अनेक आतापर्यंत प्रकरणामध्ये एस I T form करणं, चौकशी समित्या फॉर्म करणं, कोणाला क्लीन चिट देणं, हा व्यवहार चाललेला आहे. हा कशासाठी? कसं काय तुम्ही एखाद्या प्रकरणामध्ये क्लीन चिट, आता निंबाळकरांच्या प्रकरणामध्ये त्यांना सरळ सरळ क्लीन चिट देऊन मोकळे झाले, त्या पलटणला जाऊन सभा घेऊन, हे अधिकार कुठे आहेत? कुठल्या कायद्यात आणि कुठल्या संविधानाच्या अनुच्छेदामध्ये असं नमूद आहे क्लीन चिट नावाचा शब्द आणि ते अखत्यार डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना दिलेले आहे, असं कुठे आहे? हे संविधानच थोडक्यात तुम्ही डोक्यावर म्हणजे धाब्यावर बसवलेलं आहे. जे डोक्यावर घेतलं पाहिजे ते धाब्यावर बसवलेलं आहे आणि तुमच्या डोक्यावर नाचते आहे कॉर्पोरेटोक्रसी. त्याच्यातून हा भयानक प्रकार झालेला आहे. जनतेने डोळे उघडून आज या प्रकरणाकडे बघायचं आहे. कायद्याचा किस पाडणं, त्यातले बारकावे शोधून काढणं, किती पैसे किती पर्सेंटेज काय, हा सगळा तपासाचा भाग आहे, ते तपासामध्ये होईल. पण माझा मुळात प्रश्न असा आहे की खरंच या प्रकरणाचा निस्पृह तपास होणार आहे का? आमच्याकडे नुसतं डस्टबिन उघडल्यासारख्या कमिट्या, समित्या आणि एस आय टी, त्या एस आय टीचं पुढे काय होतं? मोठमोठ्या प्रकरणामध्ये विधिमंडळामध्ये विधिमंडळाचं सेशन चालू असताना अनेक मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांपासून उपमुख्यमंत्र्यांपासून एस आय टी आणि बाकी सगळ्या घोषणा केलेल्या आहे. कोणीतरी सांगावं आतापर्यंत एस आय टी मध्ये कुठल्या लोकांना शिक्षा झाली, कुठला राजकीय माणूस त्याच्यामध्ये अडकला गेला. हा सगळा भाग लक्षात घेता आज जी या देशातली, या राज्यातली वैफल्यग्रस्त तरुण पिढी आहे, आज तरुणाकडे शिक्षणाची पाहिजे तशी सोय राहिली नाही. हवं ते शिक्षण मिळवण्यासाठी पैशाशिवाय शक्य नाही. त्यामुळे वैफल्यग्रस्त झालेले शिक्षित सुशिक्षित तरुण खूप आहेत. त्याच्याच बरोबरीने त्या तरुणांच्या माथी येते ती बेरोजगारी आणि याच्यातून वैफल्यग्रस्त झालेला तरुण काय करू शकतो? ही जी पिढी आहे ना बाबांनो, माझे हात जोडून विनंती आहे राज्यकर्त्यांनो, या पिढीशी खेळ करू नका. आगीशी खेळ केल्यासारखं होईल. जेन झी, जेन झेड जे नेपाळमध्ये दृश्य जगाने बघितलं तसा प्रकार व्हावा की काय इथं महाराष्ट्रामध्ये, असं तुम्हाला वाटत आहे की काय? अशी परिस्थिती निर्माण करणारा मोठा प्रश्न आज निर्माण झालेला आहे की हे काय चाललंय? एवढ्या उघड्यावर हे सगळा लाटालाटीचे प्रकार होतात, कुठली तरी कॉर्पोरेट येते, मग कोणतरी कोणाला वाचवतं, मग कोणीतरी समिती स्थापन करतं, त्याच्यातून वर्षानुवर्षे काही निष्पन्न होत नाही. वनखात्याच्या जमिनी आहे, गावठाणाच्या जमिनी आहे, गुराख्यांच्या गायरानाच्या जमिनी आहे, या सगळ्या प्रकाराचं काय करायचंय? कुठला तरी एक राजकीय पक्ष किंवा एक सत्ताधीश पक्ष एखाद्या राज्यातला, या देशातला आजपर्यंत असा निपजला नाही की ज्यांनी हे प्रश्न धसाच लावले. इव्हन वकफ बोर्डाच्या जमिनीपासून आता केंद्रामध्ये जो कायदा झाला त्याचे अजून म्हणजे कायदा झाला त्याचे अजून काय स्वरूप येत आहे, मूर्त रूप त्याला, ते अजून आम्ही आम्ही बघायचे आहेत. लोक या देशातले, या राज्यातले लोक आंधळे नाही, ते उघड्या डोळ्यांनी बघतात आहे, बोलायची सोय नसते म्हणून गप्प बसतात आहे. ज्या हिरेरीने या राज्यामध्ये क्राईमचं प्रमाण वाढत आहे, स्त्रियांवरती कायदे वाढतात आहे. मला तर वाटतं तुम्हाला तुमच्या जीवाची किंवा तुमच्या मालमत्तेची जास्त भीती आहे आणि म्हणूनच तो शक्ती कायदा पास करण्याच्या आधी तुम्ही विशेष जनसुरक्षा कायदा पास करून घेतला. त्यालाही खूप लोक धास्तावलेले आहेत आणि काय इथं होऊ घातलेलं आहे हे देवच जाणो. पण येणारा काळ हा कठीण आहे आणि काळ जेव्हा एखाद्या गोष्टीची नोंद घेतो तेव्हा त्याची प्रतिक्रिया भयानक असू शकते, एवढं मात्र या निर्ढावलेल्या भ्रष्ट राजकारण्यांनी लक्षात घ्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.